मधुमेहाबद्दल डॉक्टर दीपा बांदेकर यांच्याशी साधलेला संवाद नाशिक भारतात व जगभरामध्ये मधुमेहाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत पण खरोखरच आपल्याला मधुमेह आहे का हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे यासाठी भारतातील प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांनी चाळीस वर्षांच्या संशोधनातून मधुमेह रुग्णांना योग्य मार्गदर्शन व उपचाराच्या माध्यमातून मधुमेहाची भीती घालवली आहे चला तर मग आज आपण ट्रीटमेंट सुरू असताना किती दिवसात शुगर कंट्रोलमध्ये येते डाएट व न्यूट्रिशनचे महत्व आणि डायबिटीज मधला फरक माहिती जाणून घेऊया थेरपी सेंटरच्या डॉक्टर दीपा बांदेकर यांच्याकडून मॅडम माझा एक प्रश्न असा आहे की ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर शुगर किती दिवसात कंट्रोलमध्ये येते शुगर लेवल्स जे असतात ते आपण जनरली चेक करतो एचबीए वन सी आणि फास्टिंग पोस्ट मिल आणि ह्याच तीन टेस्ट केल्या जातात बरोबर आहे आपल्याला एचबीए लाच कमी करायचं असतं जे नॉर्मल पॅरामीटर आहे फाईव्ह पॉईंट एट प्रत्येक पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो त्याचं प्रत्येकाचे एचबीए सी वेगळे वेगळे असतात प्लस त्यांचे पॅरामीटर्स जे आम्ही टेस्ट सांगतो तेही वेगळे असतात तर प्रत्येक पेशंटची पॅरामीटर्स वेगळे असतात बॉडी वेगळी असते त्याचं रिस्पॉन्सिव्हनेस टुवर्ड्स द ट्रीटमेंट हेही वेगळं असतं त्यामुळे आम्ही जो प्रोटोकॉल सांगतो जर का एखाद्या पेशंटनी त्या प्रोटोकॉलला आणि आमच्या सप्लिमेंट्स रेग्युलरली घेऊन त्या डाएटला व्यवस्थित जर का फॉलो केलं तर प्रत्येक पेशंट सहा महिने ते नऊ महिने पण ठीक होऊ शकतो पण जसं मी सांगितलं की प्रत्येक पेशंटची सिवॅरिटी वेगळी असते आणि आमच्या प्रोटोकॉलवर पण डिपेंड करतं की किती व्यवस्थित फॉलो केला आहे तर प्रत्येक पेशंटला आम्ही एटलीस्ट मिनिमम नऊ ते छत्तीस महिन्याचा कालावधीत सांगतो की एवढे पेशंट तुम्ही ठेवा आणि डेफिनेटली आमचा प्रोटोकॉल व्यवस्थित स्ट्रिक्टली फॉलो करा कारण काही पेशंट्स त्यांना अपेक्षित असतात की रेग्युलर बेसिसवर फास्टिंग पोस्ट मिल करत जातात जे अतिशय चुकीचं आहे सी ही महिन्यानंतरच चेक केली जाते फास्टिंग पोस्ट मिल ही आठवड्यातनं एकदा केली तरी बस आहे आम्ही हे गायडन्स देतो कधी टेस्ट करायचे कधी घेऊन यायचे त्याप्रमाणे जसे जसे प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट्स असतात तसे पेशंटला गायडन्स मिळतात आणि त्याप्रमाणे पेशंटचा रिपोर्ट येतात मॅडम माझा प्रश्न असा आहे की ट्रीटमेंट सुरू असताना डाएट किंवा न्यूट्रिशनचे किती महत्व आहे इंडियन कल्चर आपलं असं आहे की आपण पारंपरिकरित्या जे जे काही खाल्लेलं आहे ते आवडीने खातो तेलकट तुपकट जे आपण आधीपासून आपल्या जेवणात आपण घेत आलेलो आहे ते नेहमी आवडीने घेत असतो पण सायंटिफिकली आपली बॉडी कशी आहे जे आपली बॉडी सायंटिफिकली अल्कलाईन आहे आणि आपल्याला सायंटिफिक जेवण हवंय हे कोणालाच माहित नसतं न्यूट्रिशन हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो ह्याच्यात आपलं तेल कोणत्या पद्धतीने आपण वापरलं पाहिजे कुठले पदार्थ आपण आयुष्यात नाही कम्प्लीट इराडिकेट म्हणजे कम्प्लिटली काढून घेतले पाहिजे जे रूट कॉजच आहे आपल्या शुगर लेवल साठी किंवा बाकी डिजॉर्डर्स साठी मेटाबॉलिक डिझॉर्डर्स साठी हे बरेच लोकांना ते गायडन्सच नसतं फार चटपटीत खाऊन बाकीच्या गोष्टी ते खूप आवडीने आपण प्रयत्न करतो आपले सणवार असले की सगळं करायचं डेफिनेटली ते करायलाच हवं पण त्याआधी आपल्या किचनमध्ये काही गोष्टी रेक्टिफाय करणं गरजेचं आहे आपला जो प्रॉब्लेम आहे तो किचनपासून आलेला आहे आपण किचनमध्येच आपल्याला त्याला चेंजेस करावे लागतात आमच्याकडे डाएट जो आहे तो कम्प्लीट सायंटिफिक आहे आम्ही बॉडीला अल्कलाईन ठेवण्यासाठी जेवढे कमी कार्बोहायड्रेट्सचं जेवण देता येईल ते, ते देण्याचा प्रयत्न करतो अशा पद्धतीने जर आपण डायट फॉलो केला व्यवस्थित सगळं खाऊन पिऊन आणि प्रॉपर तर का आपल्या शरीराला त्याचा उपयोग होणार नाही मॅडम सर्वात महत्वाचं म्हणजे शुगर आणि डायबिटीस मध्ये फरक काय डायबिटीज आणि शुगर लोकांना खरंच प्रश्न पडलेला आहे की डायबिटीज आणि शुगर हे वेगवेगळं कसं डॉक्टर एस कुमार जे Uh, मोठे सायंटिस्ट आहेत त्यांचा ठाम विश्वास आहे की डायबिटीज डज नॉट एक्झिस्ट डायबिटीज त्यांना म्हटलं जातं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन अजिबात प्रोड्यूस होत नाही आणि आपल्याकडे फक्त एचबीएनसी आणि फास्टिंग पोस्ट मिल ह्या तीन रिपोर्ट्सच्या बेसिसवर हे म्हटलं जातं की तीन महिन्यापासून जर का शुगर वाढलेली आहे एचबीएनसी वाढलेली आहे तर आयुष्यभर त्यांना लेवल लावलं जातं की ही और शी इज डायबेटिक पण बॉडी मध्ये उपयुक्त मात्रा मध्ये इन्सुलिन जर प्रोड्यूस होत असेल तर मग सायन्स त्यांना परमिशन देत नाही हे म्हणण्याचं की पेशंट डायबेटिक आहे ह्याचसाठी आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना सांगायचं सा की डायबिटीज डज नॉट एक्झिस्ट पहिले तुम्ही पॅरामिटर्स चेक करा तुम्ही डायबेटिक आहात की नाही ते बघा जर का तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनते तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट डायबिटिक नाही आहात पण फक्त त्यासाठी आधी तुम्हाला ते सगळे टेस्ट करावे लागतील आणि मग तुम्हाला आम्ही कन्सल्टेशनच्या वेळेला व्यवस्थित वे डिफाईन करून सांगू की डायबिटीज आणि शुगर ह्याला वेगवेगळं का म्हटलं जातं बरेच वेळेला पेशंटला कन्सेप्शन कन्सेप्टच कळत नाही की आपण डायबेटिक आहोत म्हटल्यावर ती भीती वाटते औषधं घेतली जातात त्याचा परिणाम किती वाईट असतो फ लॉंग रनसाठी पण आपण जर का आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनत आहे तरी शुगर जर वाढत असेल तर त्याचे अन्य कारण असू शकतात पेशंट एक तर रेझिस्टंट असू शकतो किंवा बीटा सेल्स वीक असू शकतात किंवा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वीक असू शकते ह्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावर निगडित असतात आणि ह्या सगळ्या टेस्ट मेडिकल बुक्समध्ये अवेलेबल आहेत